भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी पक्षाच्या संघटनात्मक कार्यपद्धतीबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. ते म्हणाले, वॉर रुममध्ये योजना मॉनिटर केल्या जातात, ही पक्षाची संघटित आणि जबाबदार यंत्रणा आहे. त्यांनी सांगितले की प्रत्येक योजना आणि उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची जबाबदारी ठरवून नियमित आढावे घेतले जातात. बावनकुळे यांनी स्पष्ट केलं की भाजपची ही कार्यसंस्कृतीच पक्षाला वेगळेपण देते.
आमचा पक्ष 1 लक्ष व्हॉट्सअप ग्रुपचा पक्ष आहे. आमच्याकडे आमची वॉर रूमच्या माध्यमातून आमचे 1 लाख ग्रुप त्या ठिकाणी संपूर्ण मॉनिटर करणारा आमचा पक्ष आहे. आणि त्यामुळं रोजच्या रोज मॉनिटरिंग करणे आणि रोजच्या रोज महाराष्ट्राच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला सोशल मीडियाच्या माध्यमातून योजना आणि आलेले त्या ठिकाणी कॉमेंट्स हे ठिकाणी वाचून त्यावर त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद ठेवणे याच्याकरताच आमचा या ठिकाणी एक मोठा त्या ठिकाणी वॉर रूमचं स्ट्रक्चर आहे.
तुमच्यावर गुन्हा दाखल करा आणि चौकशी करा असं त्यांनी मागणी केली.
संजय राऊतच पोलीस स्टेशनला आलं पाहिजे आणि गुन्हा दाखल केला पाहिजे.
साताऱ्यामध्ये.